मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो पूर्णाच्या बाजारामध्ये आलेला आहे. मित्रांनो, पूर्णाचा थोडा लहान बाजार भरतो मित्रांनो बैलाचा. आणि आता आपण पाहणार आहोत मित्रांनो खिल्लारी म्हैसूर जातीचा एक गोरा आहे. किती दातामध्ये आहे भाऊ?
दोन दात.
दोन दाताचा गोरा आहे मित्रांनो. याची काय किंमत आहे तुम्हाला सम- संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. मित्रांनो, पाहू शकता म्हैसूर जातीचा खिल्लारी अं, गोरा आहे. दोन दाताच आहे ना भाऊ?
हा.
नाव काय तुझं?
सचिन अंकुश राठोड.
अं, काय किंमत सांगली याची?
साठ हजार सांगितले.
साठ हजार रुपये सांगली, कमी जास्त होईल ना?
हा, होईल की कमी जास्त.
नंबर काय तुमचा?
त्र्याण्णव पंचवीस तीस एकोणसाठ झिरो सहा.
मित्रांनो, कोणाला खिलारी गोर अं, गो- गोर पाहिजे असेल तर तुम्ही या दादाच्या नंबरवर कॉल करा मित्रांनो. तुम्हाला बा- दाखवतो. एकदम शांत आहे, डुवत नाही, काही नाही ना?
हा.
चलते ना?
हा.
पाहू शकता मित्रांनो तुम्ही समोर, दोन दाताचा आहे मित्रांनो गोर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करा मित्रांनो. व गाव कोणतं आहे तुझं?
गाव शेनगाव आहे.
शेनगाव आहे मित्रांनो.
इकडे ऊस तोडायला आलो.
पाहिजे असेल तर तुम्ही नंबर ह्या नंबरवर, दादाच्या नंबरवर कॉल करा मित्रांनो. ठीक आहे हो. मित्रांनो, पूर्णाचा ब- बैल बाजार खूप अं, पहिला मोठा भरत होता, आता थोडा कमी भरतो मित्रांनो. जोड्या येत नाहीत मित्रांनो आता. तर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर तुमची आहे का? तुमच्या आहे गो- समोर थांबा की.
हां.
तर पाहू शकता मित्रांनो, हे का काय किंमत सांगली याची?
त्याची सांगितली एक लाख.
एक लाख रुपये सांगली का? किती दातामध्ये आहात?
सहा.
सहा सहा दातामध्ये आहात मित्रांनो गोरे, पाहू शकता. नाव काय तुमचं?
दत्ता लक्ष्मण साखरे.
आणि फोन नंबर सांगता का?
नव्वद एकोणपन्नास त्र्याऐंशी चाळीस एकोणसत्तर.
काय कमी जास्त होईल ना?
होईल ना.
मित्रांनो, पाहिजे असेल तर तुम्ही काकाच्या नंबरवर कॉल करा. तुम्ही पाहू शकता लाल खंदारात ना?
हां.
लाल खंदारात मित्रांनो, जोडी खूप चांगली आलेली आहे मित्रांनो. याची काय किंमत सांग तुमचं आहे?
त्याचे साठ हजार.
साठ हजार रुपये किंमत सांगलेली आहे. काकाचा गोर आहे मित्रांनो. हे पण एकी दातामध्ये आहे.
सात.
सहा सहा दातामध्ये पाहू शकता मित्रांनो तुम्ही. साठ हजार रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. पूर्ण पहिला पूर्ण बाजार काका मोठा भरत होता ना?
हां, मोठा बाजार होता.
आता आता भरत नाही ना?
नाही, आता नाही.
आता मित्रांनो जोड्या येत नाहीत बैलाच्या, पाहू शकता. फक्त दोन चार जोड्या आलेले आहेत मित्रांनो. एक म्हैसूर जातीचे खिलार गोरा आलतं. खूप लहान बाजार भरलेला आहे मित्रांनो बैलाचा. पहिला खूप मोठा बैल बाजार भरत होता, आता भरणा झाला मित्रांनो.
बाजार आहे काही पूर्ण आहे.
मित्रांनो, म्हशीचा पण बाजार पूर्णमध्ये थोडा लहान भरतो मित्रांनो. तुम्हाला किमती सांगण्याचा प्रयत्न करतो. खूप लहान म्हशीचा बाजार आहे मित्रांनो, बैलाचा बाजार आहे. पहिला खूप मोठा ब- भरत होता मित्रांनो म्हैस बाजार, तुम्ही पाहू शकता. आता इतक्या जनावर येत नाहीत मित्रांनो.
या शेटची मुलाखत घ्यावं.
कोणाची आहे?
काय सांगली याची किंमत का?
पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
पंचेचाळीस हजार सांगली. कोण्या जातीची आहे?
गावरान आहे.
गावरान आहे का? गाभणी आहे का?
गाभणी आहे.
किती महिन्याची गाभणी आहे?
ही आता येते आठ दिवसामध्ये, सात ते आठ दिवस घेईल.
तुमचा फोन नंबर सांगता का?
हो, अठ्ठ्याण्णव तेवीस पंचावन्न पन्नास सदतीस.
अठ्ठ्याण्णव तेवीस पंचावन्न पन्नास सदोतीस. किंमत काय सांगली म्हणली?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार.
हो.
काय कमी जास्त होईल ना?
हा, होईल ना तुझ्या.
मित्रांनो पाहू शकता, गावरान म्हैस आहे, गाभणी आहे मित्रांनो. आधी दूध किती दिलेले आहे ना? चार दिलेले आहे का? एका टाइमचं? दोन टाइमचं? मित्रांनो दोन टाइमचं प- पहिलं त्याला मित्रांनो चार चार लिटर दूध दिलेलं आहे. पाहू शकता समोर गावरान म्हैस आहे मित्रांनो. कोणाची आहे म्हैस? काय काय किंमत सांगली याची? साठ हजार सांगली का?
हे वासरू.
वासरू साठ हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो या म्हैशीची.